मंडळी, आपल्यासाठी सर्वतोपरी महत्त्वाचा आहे तो शेतकरी राजा. म्हणूनच त्याला योग्य प्रकारे शेती करता यावी, त्याला शेती करताना कोणत्याही अडचणी येऊ नयेत, या सगळ्याचाच विचार करून सरकारनं शेतकरी वर्गासाठी काही ठराविक निधी शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजनेंच्या स्वरूपात दिलाय. परंतु काही ठराविक योजना सोडल्या तर सरकारनं अंमलात आणलेल्या बाकी योजनांबद्दल आपल्याला पुरेशी माहिती नाहीये. म्हणूनच आपण आपल्या कृषी विश्वमध्ये काही ठराविक आणि महत्त्वाच्या योजनांची माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण सर्वात महत्त्वाच्या पाच कृषी योजना पाहूयात. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना, प्रधानमंत्री किसान मानधन योजना, नमो शेतकरी योजना आणि कृषी तारण कर्ज योजना. नमस्कार, मी तनया आणि आपण पाहताय NewsUncut. तर सर्वप्रथम आपण या पहिल्या एपिसोडमध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची माहिती घेऊयात. भारत सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना एक डिसेंबर दोन हजार अठरा रोजी अंमलात आणली आहे. अल्प आणि अत्यल्प जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे हाच या योजनेचा उद्देश आहे. भारत सरकारनं या योजनेअंतर्गत सहावा हप्ता नऊ ऑगस्ट दोन हजार वीस रोजी जारी केला, जो सुमारे आठ पूर्णांक पाच कोटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलाय. त्याच्या उद्दिष्टांनुसार या उपक्रमाचे उद्दिष्ट भारतातील अंदाजे एकशे पंचवीस दशलक्ष शेतकऱ्यांना, विशेषतः अल्पभूधारक किंवा लहान दर्जाच्या शेतकऱ्यांना लाभ देणे आहे. आणि याच योजनेच्या आधारावर अनेक शेतकरी मित्रांना या योजनेचा बऱ्यापैकी फायदा झाला असेल यात काहीच शंका नाही. शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे हाच या योजनेमागचा उद्देश. आता पाहूयात या योजनेचं स्वरूप. ही एक अशी केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे ज्याला भारत सरकारकडून शंभर टक्के निधी मिळतो. या योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना तीन समान हप्त्यांमध्ये दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे वर्षात तीन वेळा दिले जातात. प्रत्येक वेळी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होतात. या योजनेसाठी विविध बहिष्कार श्रेणी आहेत. या पैशांचा उपयोग शेतकरी बियाणे, खते, औषधे किंवा छोट्या यंत्रांसाठी करू शकतात. काही शेतकरी हे पैसे मुलांच्या शिक्षणासाठी किंवा घराच्या गरजेसाठीही वापरतात. आता पाहूयात योजनेचा लाभ कोण घेऊ शकत नाही. कोणत्याही सरकारी पदावर कार्यरत असलेली किंवा कार्य केलेली व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. मागील कर निर्धारण वर्षात प्राप्तिकर भरलेल्या कोणत्याही व्यक्तीला किंवा त्याच्या कुटुंबाला या योजनेसाठी लाभ घेता येणार नाहीये. निवृत्त किंवा निवृत्त झालेल्या आणि दरमहा दहा हजार रुपये किंवा त्याहून अधिक पेन्शन मिळवणाऱ्या व्यक्ती आणि तिचे कुटुंब या योजनेतून वगळण्यात आले. ज्या कुटुंबामध्ये डॉक्टर, अभियंते, चार्टर्ड अकाउंटंट, वकील आणि आर्किटेक्ट असे व्यावसायिक आहेत, ते या त्यांच्या संबंधित क्षेत्रात व्यावसायिकरित्या गुंतलेले आहेत, ते देखील या योजनेसाठी अपात्र आहेत. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते पाहूयात. आधार कार्ड, नागरिकत्वाचा पुरावा, जमिनीच्या मालकीची पुष्टी करणारे कागदपत्रे, बँक पासबुक किंवा बँक खात्याची माहिती. आता या योजनेच्या लाभासाठी नोंदणी कशी करावी?
तर पात्र शेतकरी नोंदणी करण्यासाठी स्थानिक पटवारी किंवा महसूल अधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधू शकतात. आता या योजनेत सामान्य सेवा केंद्रांद्वारे शुल्क भरून सुद्धा नोंदणी करणे देखील शक्य आहे. प्रथम पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन आपण नोंदणी कशी करतो ते पाहूयात. आता या योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाऊन आपण नोंदणी करू शकतो. सर्वप्रथम या योजनेच्या अधिकृत पोर्टल म्हणजेच P M Kisan dot G O V dot in वर जाऊन आपण आपल्याला फार्मर कॉर्नरमध्ये जावं लागणार आहे. त्यानंतर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर नोंदणीची प्रक्रिया सुरू करणेही आवश्यक आहे. यात मुख्य म्हणजे या नोंदणीसाठी वापरला जाणारा मोबाईल क्रमांक हा आधार कार्डशी लिंक असणं गरजेचं आहे, तरच ती पुढील प्रोसेस होऊ शकते. अशा प्रकारे पुढील प्रोसेस करून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणेही गरजेचं आहे. अशा प्रकारे आतापर्यंत देशातील चौदा पूर्णांक पाच करोड शेतकरी मित्रांनी या योजनेचा लाभ घेतलाय. आपण पुढील भागात प्रधानमंत्री फसल विमा योजनेची माहिती घेणार आहोत. म्हणूनच न्यूज अनकटला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा NewsUncut.